1921 साली हा पूल बांधला गेलेला आहे. वाल्ह्यातील विजय मांडके म्हणून हे अभियंता होते आणि त्यांनी हा पूल बांधलेला आहे. आणि हा नीरा नदीवर पूल बांधताना देवस्थानशी करार केला होता की हा जो पालखी सोहळा आहे तो नीरामार्गे जात असताना वाल्हे येथे त्यांच्या वाड्यामध्ये पालखी सोहळा विसवावा किंवा पालखी सोहळ्याचा जो विसावा आहे तो वाल्ह्यामध्ये व्हावा, वाल्ह्यामध्ये पालखीचा मुक्काम व्हावा अशी त्यांनी विनंती केली होती आणि त्यानंतर हा पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं. त्यामुळे आजही वाल्ह्यामध्ये पालखीचा मुक्काम असतो. या पुलाला जे महत्त्व आहे ते पारंपरिक महत्त्व आहे, ऐतिहासिक या पुलाला चांगलं महत्त्व आहे. जरी पाठीमागच्या बाजूला नवीन पूल झालेला असला तरी याच पुलावरून पालखी जात असते.
माऊली रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज सकाळी वाल्हे मुक्कामाहून लोणंद मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे. लोणंदला पोहोचण्याआधी माऊलींच्या पालखीतील पादुकांना नीरा या गावामध्ये स्नान होतं. नीरा या ठिकाणी दुपारचा भोजन विसावा असतो. त्यावेळेस आपण पाठीमागं पाहतोय की हा जो दत्तघाट आहे, या दत्तघाटावरती माऊलींच्या पालखीतील पादुकांना निरास्नान होतं आणि त्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा हा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो. ज्या पुलावरून माऊलींचा पालखी सोहळा हा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो, त्या नीरा गावातील या ब्रिटिशकालीन पुलाचं नेमकं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. पुलाचं नेमकं काय इतिहास आहे?
1921 साली हा पूल बांधला गेलेला आहे. वाल्ह्यातील विजय मांडके म्हणून हे अभियंता होते आणि त्यांनी हा पूल बांधलेला आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
त्यापूर्वी जो पालखी सोहळा होता तो पालखी सोहळा सासवडहून शिरवळला जायचा, शिरवळ मार्गे तो लोणंदला यायचा आणि तिथंच शिरवळच्या तिथं नदीवर माऊलींना स्नान घातलं जायचं. त्यापूर्वी माऊलींचा पालखी या मार्गावरून जात नव्हता. मात्र जे वाल्ह्याचे मांडके म्हणून अभियंता होते त्यांनी हा पूल बांधला आणि तेव्हापासून म्हणजे 1921 साली हा पूल बांधून पूर्ण झाला आणि तेव्हापासून पालखी सोहळा हा सासवड, जेजुरी आणि नीरा मार्गे लोणंदला जात असतो. लोणंदला जात असताना नीरा नदीवर आल्यावर त्या माऊलींच्या पादुकांना स्नान देखील घातलं जातं. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की ज्या मांडकेंनी हा नीरा नदीवर पूल बांधताना देवस्थानशी करार केला होता की हा जो पालखी सोहळा आहे तो नीरा मार्गे जात असताना वाल्हे येथे त्यांच्या वाड्यामध्ये पालखी सोहळा विसवावा किंवा पालखी सोहळ्याचा जो विसावा आहे तो वाल्ह्यामध्ये व्हावा, वाल्ह्यामध्ये पालखीचा मुक्काम व्हावा अशी त्यांनी विनंती केली होती आणि त्यानंतर हा पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं. त्यामुळे आजही वाल्ह्यामध्ये पालखीचा मुक्काम असतो. यापूर्वी वाल्ह्यामध्ये गावामध्ये पालखी जायची, पण आता वाल्ह्याचा पालखी तळ मोठा झालेला आहे, त्यामुळे वाल्ह्यातला मुक्काम आता पालखी तळावर असतो आणि यानंतर हा सोहळा या पुलावरून सातारा जिल्ह्यामध्ये मार्गक्रमण करत असतो आणि त्यामुळेच या पुलाला जे महत्त्व आहे ते पारंपरिक महत्त्व आहे, ऐतिहासिक या पुलाला चांगलं महत्त्व आहे. जरी पाठीमागच्या बाजूला नवीन पूल झालेला असला तरी याच पुलावरून पालखी जात असते.